राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या इन्सुली तपासणी नाक्यासमोर बेकायदा दारू वाहतूक विरोधात एक्साईज विभागाने मोठी कारवाई केली. यात बावन्न लाख तीन हजार दोनशे रुपयाची दारू व अठरा लाखाचा कंटेनर व दहा हजार रुपये किमतीचा मोबाईल असा एकूण सत्तर लाख तेरा हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. बेकायदा वाहतूक प्रकरणी नौशाद इस्राईल खान चोवीस, मेवात हरियाणा आणि विष्णुकुमार जाट पंचवीस, रा कैरोली राजस्थान या दोघांना ताब्यात घेण्यात आले. ही कारवाई काल मध्यरात्री एक पंधरा वाजण्याच्या सुमारास इन्सुली चेक नाका येथे करण्यात आली. ही कारवाई राज्य उत्पादन शुल्काचे जिल्हा अधीक्षक मनोज शेवरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी निरीक्षक प्रदीप रासकर, दुय्यम निरीक्षक तानाजी पाटील, सहाय्यक दुय्यम निरीक्षक गोपाळ राणे, जवान दीपक वायदंडे, रणजित शिंदे यांच्या पथकाने केली. अधिक तपास प्रभारी निरीक्षक प्रदीप रासकर करीत आहेत.